की नैतिकतेच्या आधारावर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घ्यावी. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
नैतिकता शिकवणाऱ्या सुप्रिया सुळेंनी आधी या प्रश्नांची उत्तरं द्यावीत. घटना उघडकीस आल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचं निलंबन कोणी केलं? वरिष्ठ IPS officer Aarti Singh यांची नियुक्ती कोणी केली? खटला जलद गती न्यायालयाकडे कोणी पाठवला? उज्ज्वल निकमांची नियुक्ती कोणी केली? बलात्कार हा जगातल्या कुठल्याही मुलीवर झाला तरी तो निंदनीयच आहे. गुन्हेगाराला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हायलाच हवी. पण बंगालची घटना ताजी आहे म्हणून तुमच्याच वाक्यांची तुलना डोक्यात आपोआप होते.
त्यावेळी ममता बॅनर्जी अतिशय संवेदनशीलपणे त्यांनी पटपट रिॲक्शन दिली होती.
अरे तुम्ही तर ममता बॅनर्जींनाच पाठीशी घालताय. बंगालमध्ये जी घटना घडली त्यावर ममता बॅनर्जींनी कुठली नैतिक पावलं उचलली? तिथे तर न्यायालयाला हस्तक्षेप करावा लागलाय. म्हणजे ज्यांनी नैतिक जबाबदारी घेऊन पावलं उचलली त्याचा राजीनामा मागायचा आणि ज्यांनी नैतिकतेला कालिमा फासली त्याचे गुणगान करत त्याला पाठीशी घालायचं. अशा घटनांवर राजकीय पोळी भाजून घेण्याच्या या वृत्तीला काय म्हणतात माहिती आहे ना सुप्रिया सुळे? याला म्हणतात गिधाडी वृत्ती.